नमस्कार लाडक्या बहिणींनो, आपले Sai Mahiti Corner या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर लाडक्या बहिणींनो, तुमच्यासाठी एक नवीन अपडेट आली आहे. जी काही लाडकी बहीण ई केवायसी करायची होती, या ई केवायसीची आता मुदतवाढ करण्यात आली आहे. तर ती मुदतवाढ काय आहे हे आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. तर चला, आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. लाडकी बहीण योजनेची जी काही ई केवायसी करायची होती, तर त्याची आता मुदत वाढवण्यात आली आहे व आता ही ई केवायसी करण्याची अंतिम मुदत ही 31 डिसेंबर 2025पर्यंत वाढवण्यात आली आहे. तरी ज्या लाडक्या बहिणींची ई केवायसी करायची राहिली असेल, त्यांनी या 31 डिसेंबर 2025पर्यंत ही जी काही आपली ई केवायसी आहे, ही आपल्या जवळच्या महाई सेवा केंद्र, सेतू केंद्र किंवा आपल्या जवळच्या कॅम्प्युटर सेंटरवरती जाऊन आपण ही आपली केवायसी लवकरात लवकर पूर्ण करून घ्यावी. तर अशाच नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या Sai Mahiti Corner या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.